महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या मतदारसंघातील श्रीवर्धन नगरपालिका निवडणुकीत यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसने भाजपशी युती केली आहे. मात्र शिवसेना शिंदे गट स्वतंत्र निवडणूक लढवतोय. तर शिवसेना ठाकरे गट देखील निवडणुकीच्या रिंगणात उतरला असून राष्ट्रवादी शरद पवार गटानेही आपला उमेदवार उभा केलाय. त्यामुळे या निवडणुकीतील रंगत वाढली आहे. मागील निवडणुकीत थोडक्यात पराभूत झालेले ॲडव्होकेट अतुल चोगले यांना ठाकरे गटाने पुन्हा उमेदवारी दिली. त्यामुळे ही निवडणूक चुरशीची होणार असे दिसते. श्रीवर्धन शहरातील पाणी पुरवठा आणि पर्यटन विकासाच्या सुविधा या मुद्द्यावर प्रामुख्याने ही निवडणूक लढवली जात आहे.
नमस्कार. अ, यावेळीची नग सार्वत्रिक नगर परिषदेची निवडणूक आम्ही आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब, आदरणीय मंत्री महोदय आदिती मॅडम तटकरे यांच्या नेतृत्वाखाली विकासाच्या मुद्द्यावर आम्ही निवडणूक ही लढवत आहोत. आणि जी आजपर्यंत तटकरे साहेबांच्या माध्यमातून जी कामं झाली शहरामध्ये, ती कामं आम्ही लोकांच्या समोर घेऊन जातोय आणि पुढची विजन आम्ही लोकांना सांगतोय की येत्या काही कालावधीमध्ये पर्यटनाच्या दृष्टीने शहर विकसित होत आहे आणि पर्यटनावर आधारित सर्व सु-, सोयी सुविधा आम्ही श्रीवर्धनमध्ये उभ्या करण्यासाठी प्रयत्न आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब आणि आदरणीय मंत्री महोदया आदिती मॅडम तटकरे यांच्या नेतृत्वाखाली करणार आहोत. आणि आम्ही जनतेला हेच आवाहन करत आहोत की यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आपण सर्वांनी जनमत द्यावे.
अ, पाण्याचा प्रश्न आहे. दर आठ दिवसांनी इथे पाणी नसतं. अ, हॉस्पिटलची सोय इथे व्यवस्थित नाही. जर कोणी अ, जास्त आजारी असेल माणूस तर पुढे पाठवावं लागतं. अ, रोजगाराची समस्या आहे. अ, रस्ता रस्ते खूप अरुंद आहेत. जर एखादी मोठी गाडी आली तर इथे खूप ट्रॅफिक जाम होतं. पार्किंगची सुविधा नाही. अ, पर्यटन अ, समुद्रकिनाऱ्यावर अ, सुशोभीकरण झालंय, पण आता हे नवीन प्रोजेक्ट आल्यामुळे त्याचंही खूप नुकसान झालेलं आहे.
साहेब, नागरिकांना श्रीवर्धनमध्ये समस्या म्हणाल तर समस्या समस्या आहेत. त्याच्यावर जर का आपण इथे सांगायला गेलो ना तर एक तास पुरणार नाही, पण मी थोडक्यात आपल्याला सांगतो. सगळ्यात मोठी समस्या म्हणजे शौचालयाची समस्या आहे सर, पाण्याची समस्या आहे. आज फिल्टरेशन प्लांट झालाय तरी देखील पाणी फिल्टर भेटत नाही. बाराशे रुपये पाणीपट्टी आकारली जाते, परंतु त्या अनुषंगाने पाणी मिळत नाही. फक्त कागदावरती फिल्टर पाणी भेटते, वास्तविक फिल्टर पाणी भेटत नाही. त्याचबरोबर सर या ठिकाणी भटक्या जनावरांचा, गुरेढोरांचा देखील प्रश्न ऐरणीवर आहे. मध्यंतरी अनेक ऍक्सिडेंट झाले, लेकिन परंतु त्याच्यामध्ये देखील कोणत्याही प्रकारे सुधारणा करण्यात आलेली नाहीये. अनेक समस्या आहेत सर. मच्छीमार मच्छी मच्छी मार्केटची समस्या आहे, ती देखील अजूनपर्यंत एवढ्या वर्षात कोणी त्याच्यावरती निराकरण केलेलं नाहीये. अनेक समस्यांचा श्रीवर्धनवासीय सामना करतायत. मगाशी सांगितल्याप्रमाणे श्रीवर्धनमध्ये सार्वजनिक शौचालय नाहीयेत. माय भगिनींना जर का काही प्रॉब्लेम क्रिएट झाले तर त्यांना खूप म्हणजे बाहेर जावं लागतं किंवा दुसरे जे काही आस्थापना आहेत त्याच्यामध्ये टॉयलेट बाथरूमसाठी जावं लागतं. ह्याही बेसिक समस्या आहेत आणि ह्या बेसिक समस्या इतक्या वर्षात तशाच राहिलेल्या आहेत, त्या कुणीही सोडवण्याचा प्रयत्न केलेला नाहीये. जर का महाविकास आघाडी म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेस यांचं जर का या ठिकाणी सत्ता बसले तर पहिल्यांदा आम्ही ह्या बेसिक समस्या आहेत त्या आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू.
श्रीवर्धन नगरपालिकेमध्ये आम्ही नगराध्यक्षपदी अक्षता प्रीतम श्रीवर्धनकर उमेदवार आहेत. त्याचबरोबर हा प्रभाग क्रमांक तीन भुसाणे आहेत आणि मोहिते आहेत. या ठिकाणी श्रीवर्धन नगरपालिकेमध्ये परिवर्तन अटळ आहे. या ठिकाणी गेले अनेक वर्ष ज्यांच्याकडे सत्ता होती त्यांनी फक्त विकासाच्या गप्पा मारल्या, खऱ्या अर्थाने लोकांचा विकास झाला नाही. ज्या ठिकाणी आपण उभे आहोत त्या ठिकाणी फेवर ब्लॉक सुद्धा आपण भरत शेठ गोगावले यांच्या माध्यमातून या ठिकाणी बसवलेले आहेत. जवळजवळ साडेतीन कोटीची कामं काही नसताना सुद्धा भरत गोगावलेच्या माध्यमातून या ठिकाणी आपण विकास केलेला आहे. भविष्य कालावधीमध्ये पाण्याच्या टंचाई फार मोठ्या प्रमाणात आहे इथे. या ठिकाणी पाणी योजना आल्या अनेक आणल्या, परंतु काही काम झालेले नाही. पूर्वीच्या पाणी योजनेचंच पाणी आम्ही मिळ-, मिळतोय. या ठिकाणी जीवना बंदर आहे, त्या ठिकाणी फार मोठ्या अडचण आहेत. लाईटचा प्रश्न आहे, उपकेंद्राचा प्रश्न आहे, आरोग्याचा प्रश्न आहे, शिक्षणाचा प्रश्न आहे, असे अनेक प्रश्न भेडसावत असून या सगळ्या प्रश्नाला आम्ही खऱ्या अर्थाने बगल घातलेली आहे या ठिकाणी. आणि आज या भ्रष्टाचार झालेला आहे. ज्या ठिकाणी नगरसेवक होते त्यांनी नगराध्यक्ष होते, फक्त कामं विक-, विकास केला, परंतु त्यांनी स्वतःचा विकास केला, जनतेचा विकास केला नाही. आणि म्हणून या ठिकाणी भ्रष्टाचार मुक्त या ठिकाणी नगरपालिका आणायचं आहे. विशेष म्हणजे हे आमचे नगरसेवक नगराध्यक्ष आहेत, त्यांना पुन्हा आम्ही अधिकार देणार आहोत आणि पाच वर्षामध्ये पुन्हा या ठिकाणी सत्ता आणून या ठिकाणी शिवसेनेचा भगवा फडका असा मला विश्वास आहे.